श्री संत समर्थ खटकेश्वर महाराज की जय. मी श्री विनोद खंदारे, खटकेश्वर बाबा संस्थान बाबांच्या मृदंग सेवेसाठी या ठिकाणी सेवा करतो आणि श्री संत समर्थ खटकेश्वर बाबा यांचा जन्मोत्सव सोहळा यावर्षी दरवर्षीप्रमाणे यावर्षी मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न होणार आहे. आणि कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे, उद्या दिनांक 23, उद्या सकाळी ध्वजारोहण, विनापूजन, कलशपूजन आणि उद्याच्या पहिल्या दिवशी भागवत कथेला, श्रीमद संगीत भागवत कथेला आरंभ होणार आहे. उद्यापासून दिनांक 23, 24, 25, 26 या चारही दिवशी भरगच्च कार्यक्रम, संकीर्तन सोहळा आणि श्रीमद संगीत भागवत कथा. संगीत भागवत कथा प्रवक्ते आहेत हरिभक्तपरायण सतीशजी महाराज मिश्रा यांचं 1 ते 5 या वेळेमध्ये संगीत भागवत कथा होणार आहे. 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 7 संगीत भजनाचा कार्यक्रम आणि 8:30 ते 10:30 रात्री श्री हरिभक्तपरायण नामदेव महाराज लबडे यांचा उद्या कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. असे चारही दिवस कीर्तन आहेत. त्यानंतर 24 तारखेला हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार विलास महाराज गेजगे, गंगाखेड बोथी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम दिनांक 24 तारखेला आहे. तदनंतर 25 तारखेला हरिभक्तपरायण विनोदाचार्य शिवा महाराज बावस्कर यांचं 25ला कीर्तन होणार आहे आणि 26 तारखेला हरिभक्तपरायण परमपूजनीय हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज पूजनीय बाबांचं काल्याचं कीर्तन दिनांक 26 तारखेला बाबांचा जन्मोत्सव सोहळा, तदनंतर काल्याचं कीर्तन, तदनंतर बाबांचा अभिषेक, नंतर काल्याचं कीर्तन आणि नंतर महाप्रसाद या ठिकाणी आयोजित केलेला आहे. संस्थांचे सन्माननीय अध्यक्ष परम आदरणीय सुरेश आप्पाजी खबोतरे यांच्या प्रथम सहयोगातून आणि बाबांच्या आशीर्वादानं, बाबांचे ते परमभक्त आणि बाबांसाठी पाहिजेल ती सेवा या ठिकाणी आपल्या चिखलीकरांसाठी ते उपलब्ध करून देतात. आणि खूप मोठे कीर्तनकार की जे आपण बोलू शकत नाही, कारण दूरवरून कीर्तनकार बोलवायचे म्हणलं तर त्यांना खर्च वगैरे लागतो. अशा ठिकाणी बाबांच्या आशीर्वादानं आप्पाजी या ठिकाणी खूप मोठं योगदान आपल्या चिखलीकरांसाठी देत आहेत आणि महाप्रसादासाठी त्यांचं खूप मोठं योगदान आहे की आप्पाजींचा एकमेव असं ध्येय आहे की बाबांच्या जन्मोत्सव सोहळ्याच्या दिवशी पूर्ण चिखलीकरांनी, पूर्ण पक्षकारांनी, पूर्ण धार्मिक असो, राजकीय क्षेत्रातले असो, सर्व गणमान्य मंडळी या ठिकाणी त्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. या उद्देशानं सगळ्यांना निमंत्रित केलेलं आहे. तर याच्यानंतर मी आप्पाजींना सुचवतो की पुढची रूपरेषा त्यांनी सांगावी.
श्री संत समर्थ खटकेश्वर महाराज की जय. आताच विनोद महाराज खंदारे मृदुंगाचार्य यांनी बाबाच्या जन्मोत्सव सोहळ्याची रूपरेषा ही आता आपल्याला सांगितलेली आहे.
उद्यापासून म्हणजे 23 तारखेपासून बाबाचा जन्मोत्सव सोहळा सुरू होत आहे. बाबाच्या जन्मोत्सव सोहळ्यानिमित्त अनेक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, कीर्तनाचे कार्यक्रम, त्याच्यानंतर भागवत कथा, अशा सगळे सकाळी काकडा आरतीपासून तर संध्याकाळी कीर्तनानंतर भजन संध्यापर्यंत या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेले आहे. 23, 24, 25 आणि 26. 26 तारखेला बाबाचा जन्मोत्सव सोहळा आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी बाबाची जन्मोत्सव आहे आणि त्या दिवशी महाप्रसाद हा 2 वाजेपासून आपण चिखलीकरांना, भक्तांना वाटप करतो. तरी आपण सगळ्यांनी आवर्जून 23 ते 26 पर्यंत सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व 26 तारखेला बाबाचा जन्मोत्सवाला हजर राहून बाबाचा कृपा आशीर्वाद घेऊन, महाप्रसाद घेऊन आपल्या आयुष्याची पुन्हा सुरुवात करून, आपल्या प्रगतीची, जीवनातल्या प्रगतीची पुन्हा सुरुवात करून आपण बाबाच्या कृपा आशीर्वादाने धन्य होणार आहात. जो जो भक्त बाबाच्या जन्मोत्सवाला हजर राहतो, बाबाची कृपा त्या दिवशी त्या मंडळीवर होते आणि त्या ठिकाणी बाबांची कृपा घेतल्यानंतर अनेक दूरवरून संत महंत या कार्यक्रमाला येतात. दयानंद महाराज, त्याच्यानंतर श्रीहरी महाराज, त्याच्यानंतर साखरखेड्याचे श्री पलसिद्ध स्वामी महाराज मठाचे सिद्धलिंग शिवाचार्य महाराज, सिद्ध चैतन्य महाराज, त्याच्यानंतर आंचरवाडीचे सिद्धविनायक आश्रमाचे महाराज, त्यानंतर महेशगिरी महाराज, हे सर्व मंडळी, अनेक संत त्या दिवशी आपल्या बाबाच्या जन्मोत्सवाला इथं हजर राहतात आणि त्यांचा सुद्धा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळतो.
सिद्धविनायक, सिद्धविनायक महेशगिरी.
या ठिकाणी मी एवढीच विनंती करेल की या चारही दिवसाचा लाभ घेऊन आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, एवढी आग्रहाची संस्थांतर्फे विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आणि त्याचप्रमाणे दिनांक 26 तारखेला आपल्या महाराष्ट्राचं कुळदैवत पांडुरंग परमात्मा आणि आईसाहेब विठ्ठल रुक्मिणी यांचा मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा दिनांक 26 तारखेला सकाळी 10 वाजता आणि त्याचप्रमाणे आपला आराध्य दैवत श्री गणपती बाप्पा मोरया यांच्या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठा दिनांक 26 तारखेला सकाळी 10 वाजता या मंदिरामध्ये, खटकेश्वर बाबांच्या मंदिरामध्ये विठ्ठल रुक्मिणी आईसाहेब आणि गणपती बाप्पा या मूर्तींचं प्राणप्रतिष्ठा होणार आहे.
गणपती मंदिरामध्ये,
हस्ते परमपूजनीय हरिचैतन्यानंद सरस्वतीजी महाराज, त्याचप्रमाणे आपल्या परिसरातील ख्यातनाम कीर्तनकार अखिल महाराष्ट्र वारकरी महामंडळाचे अध्यक्ष प्रकाशबाबा जवंजाळ आणि त्याचप्रमाणे सगळं परिसरातील संत मंडळी, खेड्यापाड्यातील वारकरी टाळकरी मंडळी यांच्या सह उपस्थितीमध्ये संपन्न होणार आहे.
सर्व
मान्य मंडळी प्रत्येक क्षेत्रातील, प्रत्येक राजकारणातील, प्रत्येक पक्षातील या ठिकाणी सगळे गणमान्य मंडळी या ठिकाणी बाबाच्या कार्यक्रमासाठी सगळे प्रार्थनीय आहेत. उपस्थिती त्यांची अवश्य लाभावी ही संस्थांचे सन्मान अध्यक्षांच्या वतीनं सगळ्यांना नम्र विनंती. आमच्या समवेत आमचे गजानन बापू देशमुख आहेत, सन्माननीय संस्थांचे अध्यक्ष सुरेश आप्पाजी खबुतरे आणि मी स्वतः एक मृदंग सेवक या आश्रमाच्या वतीनं सगळ्यांना नम्र विनंती करतो आणि नम्र निमंत्रण देतो. धन्यवाद.